आपले पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी वर्ष पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त
भारतीयांना अभिमान वाटावा की बुर्ज खलिफावर लाइटिंग करून नरेंद्र मोदीजींचा फोटो लावून त्यांनी सुद्धा नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या.
आमच्याही वॉर्डमध्ये मेडिकल कॅम्प घेतला.
त्यांना बघून जी आम्हाला ऊर्जा येते ती अशी ऊर्जा कुठल्या मी पंतप्रधानांना पाहिलेलं नाही. परंतु मोदीजींनी जे काम केलंय, म्हणतात ना मोदीजी है तो मुमकिन है.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींना अंधेरी पूर्व हा विधानसभेवरून मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरीच्या संगम पी व्ही आरमध्ये. आपले पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी वर्ष पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये जिथे जल्लोष साजरा केला जातोय, त्याच पद्धतीने मुंबईमध्ये कालसुद्धा अत्यंत जोशात आणि जल्लोषात मोदीजी यांचा वाढदिवस साजरा केला गेला. त्याच पद्धतीने हा पखवाडा म्हणजे पंधरा दिवस हे मोदीजींच्या जन्मदिनानिमित्त अनेक विविध कार्यक्रमाचा उपक्रम आपल्या मुंबईमध्ये केला जात आहे. त्याच पद्धतीने मेडिकल कॅम्प असो किंवा अनेक उपक्रम होणार आहेत. त्यामध्ये आज आपण संगम पी व्ही आर या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट आहे, चलो जीते है. या चित्रपटाचं उद्घाटन आज संगमच्या या पी व्ही आरमध्ये होणार आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. थोड्याच वेळात या ठिकाणी सन्माननीय आमदार श्री मुरजी पटेल काका या ठिकाणी येणार आहेत. सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या जीवनावर आधारित चित्रपट चलो जीते है या चित्रपट या ठिकाणी उद्घाटन होणार आहे आणि पहिला शो या ठिकाणी आज दाखवला जाणार आहे. आपण चला जाऊया या चित्रपटाकडे. तर आज आपल्यासोबत उमेश राणेजी आहेत, जे बरोबर पवईचे प्रभारी आहेत भारतीय जनता पार्टीचे. उमेशजी, काय सांगाल, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव वाढदिवस साजरा करतोय, कशा पद्धतीने कार्यक्रम सुरू आहे?
काल आपण पाहिलं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा अमृत वर्षाचा वाढदिवस संपूर्ण जगाने साजरा केला. म्हणजे सर्व भारतीयांना अभिमान वाटावा की बुर्ज खलिफावर लाइटिंग करून नरेंद्र मोदीजींचा फोटो लावून त्यांनी सुद्धा नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या होत्या. आणि नरेंद्र मोदी हे आजच्या युगामध्ये एक युगपुरुष याप्रमाणे कार्य करत आहेत आणि जागतिक स्तराचे नेते म्हणून ते या जागतिक पटलावर ते उभारून आलेले आहेत. आणि त्यांचा वाढदिवस काल संपूर्ण भारतातच नव्हे तर जगामध्ये साजरा झाला. आणि आज नरेंद्र मोदींच्या जीवनावरती चलो जीते है हा सिनेमा या थिएटरला इथे त्याचा प्रीमियर शो आहे. आमदार मुरजीकाका पटेल यांच्या उपस्थितीत आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या शोचं प्रक्षेपण आहे आणि ते पाहण्यासाठी अंधेरी विधानसभेतले शेकडो कार्यकर्ते आज इथे जमलेले आहेत. आणि नरेंद्र मोदी हा सर्वांना एक अभिमानाचा, आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, देशभक्तांना एक अभिमानाचा विषय झालेला आहे आणि त्यांचा हा चित्रपट पाहण्यासाठी आम्ही सर्वपणे उत्सुकतेने इथे जमलेलो आहोत. आणि नरेंद्र मोदी हे अजून काही वर्ष या देशाचं नेतृत्व त्यांनी करावं आणि या देशाला परम वैभवाला घेऊन जाण्याचं जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्वप्न आहे, डॉक्टर हेडगेवारांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते नरेंद्र मोदींच्या हस्ते पूर्ण व्हावे या आमच्या मनापासून त्यांना शुभेच्छा आहेत. जय श्रीराम.
माजी नगरसेविका संध्या सुनील यादव मॅडम आहेत. मॅम, काय सांगाल ज्या पद्धतीने सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमृत महोत्सवी वर्ष पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा होतोय, अख्ख्या देशभरात आनंदाने साजरा होतोय, आपण सुद्धा काल साजरा केला, काय सांगाल?
आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा काल पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा केला आणि खरंच सर्वांनी पूर्ण मुंबईमध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमही घेतले. आमच्याही वॉर्डमध्ये मेडिकल कॅम्प घेतला आणि त्यामुळे सर्वांमध्ये एक उत्स्फूर्तता होती की खरंच मोदीजी आज पंच्याहत्तर वर्षाचे झाले, पण त्यांच्याकडे बघून आम्हाला सर्वांना प्रेरणा मिळते की एवढ्या वयातही ते अजून फिट आहेत आणि त्यांच्यामध्ये काम करण्याची जी एनर्जी आहे त्यांच्याकडून खरंच आपल्याला खूप प्रेरणा भेटते आहे.
तुम्ही कशा पद्धतीने शुभेच्छा देऊ शकता, काय सांगाल?
बस आम्ही मला असं वाटतं मोदीजींसारखी व्यक्ती यापुढे आपल्याला कधी भेटेल नाही भेटेल माहिती नाही, पण त्यांच्याकडे बघून आपल्याला असं वाटतं की खरंच देशाचे जे पंतप्रधान हवे होते ते नक्कीच आम्हाला मिळाले आणि त्यांनी एकदम गरीब माणसाला सुद्धा न्याय दिलेला आहे, महिलांनाही त्यांनी न्याय दिलेला आहे. आम्हाला असं वाटतं त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि असेच वाढदिवस त्यांचे आम्ही साजरे करत राहू.
काय सांगाल ज्या पद्धतीने आज संगम थिएटरच्या पीव्हीआर मध्ये आपण आलेला आहात आणि एक चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित होतोय, या चित्रपटाचं तुमचं काय मत आहे?
आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त चलो जीते है हा पिक्चर आज आम्ही इथे बघायला आलो सर्व कार्यकर्त्यांबरोबर आणि त्यांच्या जीवनावर हा चित्रपट आहे, त्यामुळे आम्हाला खूप उत्सुकता आहे की आम्हाला त्यांनी जो त्यांनी त्यांचं बालपण, त्यांचं कसं त्यांनी आयुष्य काढलं आहे आणि त्यांनी कसे संघर्ष केले आहेत ते आम्हाला नक्कीच बघायचे आहे.
Thank you. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी महिला सचिव उत्तर पश्चिम लोकसभाच्या वनिता गावंडे. वनिताजी, काय सांगाल, नुकताच काल आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा झालाय. अत्यंत उत्साहात जल्लोषात साजरा झाला. काय सांगाल याविषयी, तुमचं काय म्हणणं आहे?
मला असं वाटतं माझ्या पन्नास वर्षाच्या नंतरच पहिले मी पंतप्रधान असे बघते आहे की ते महिलांसाठी या सगळ्या योजना, महिलांसाठी सगळं काही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. आणि विश्वगुरु नरेंद्र मोदीजींना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या कालही शुभेच्छा दिल्या. आज त्यांच्या वतीने या इथे आपल्याला सिनेमाचं चलो जीतते है सिनेमा ठेवलाय, त्या सिनेमाचं आज उद्घाटन आहे आणि त्या उद्घाटनासाठी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आम्ही आमंत्रित केलंय. आणि खरोखरच मोदीजींसारखं काम करणं शक्य नाही. आज पंच्याहत्तर वर्ष झाली तरी सुद्धा त्यांना बघून जी आम्हाला ऊर्जा येते ती अशी ऊर्जा कुठल्या मी पंतप्रधानांना पाहिलेलं नाही. परंतु मोदीजींनी जे काम केलंय, म्हणतात ना मोदीजी हे तो मुमकिन है, अशी अशी परिस्थिती आज झाली आहे. महिलांसाठी त्यांनी एवढ्या योजना आणल्या आहेत, एवढं काम करतायत, आज अहोरात्र मेहनत करतात, ते झोपत सुद्धा नाही. मग त्यांच्याकडे पाहून आम्हाला, आमच्यासारख्या महिलांना ऊर्जा येते की आपण ही असं केलं पाहिजे.
NARENDRA MODI आगे बढ़ो, भारत माता की जय। श्री राम। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, NARENDRA MODI आगे बढ़ो, भारत माता की जय। कैसा हो NARENDRA MODI जैसा हो, हमारा नेता कैसा हो NARENDRA MODI जैसा हो। सोबत भारतीय जनता पार्टी युवा नेतृत्व असे अविनाश भागवत आहेत अंधेरी विधानसभेत. अविनाशजी, काल मोदींचा अमृत महोत्सवी पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा झाला. कशा पद्धतीने वाढदिवस साजरा झाला आणि काय सांगाल मोदीजींबद्दल, आपलं काय मत आहे?
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आपण पुऱ्या अंधेरीमध्ये पंधरवडा साजरा करतोय. म्हणजे पंधरा दिवस आपले वेगवेगळे कार्यक्रम असतील. आता तुम्ही पाहताय चलो जीते है, हा नरेंद्र मोदीचा एक बालपणाचा चित्रपट आहे. हा या थिएटरमध्ये, संगम थिएटरमध्ये पूर्ण एक आठवडा चालणार आहे. आपण काय करतोय, पूर्ण अंधेरीमध्ये प्रत्येक आठवड्यामध्ये एक एक म्हणजे प्रत्येक एक आठवड्याला मध्ये एक एक वॉर्ड असं प्रत्येक दिवसामध्ये आपण त्या संपूर्ण अंधेरीमध्ये हा चित्रपट दाखवतोय. माननीय आमदार मुरजी पटेल यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण पंधरवडा जो कार्यक्रम आहे, म्हणजे उदाहरण रक्तदान शिबिर असेल किंवा स्वच्छता मोहीम असेल किंवा मोदींचा हा जो काही चित्रपट आहे, या अशा प्रकारचे आपण वेगवेगळ्या प्रकारचे किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी डोळे तपासणी व मोफत चष्मा वाटप आहे, अशा प्रकारचे कार्यक्रम आपण पूर्ण अंधेरीमध्ये घेतोय, वॉर्ड वाईज आपण घेतोय.
उत्तर पश्चिम जिल्ह्याचे महामंत्री शेखर तावडे आहेत. शेखरजी, काय सांगाल, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा होतोय, पखवडा हा आपण साजरा करणार आहोत, काय जबाबदारी आपल्यावर आहे, कशा पद्धतीने साजरा होतोय वाढदिवस साहेबांचा?
अ, देशाचे प- पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस हा संपूर्ण देशभरात नव्हे, विश्वभरात साजरा होतोय आणि त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हा त्यांचा अ, सेवा सप- सेवा पंधरवडा म्हणून आम्ही साजरा करीत आहोत. विविध सेवांची शृंखला आपण घेऊन ज- जनतेमध्ये जात आहोत आणि ज- जनतेच्या सेवा करून आम्ही हा मोदीजींचा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहोत.
अ, मोदीजींबद्दल काय सांगाल? त्यांना दोन शब्द शुभेच्छा, मनात त्या भावना काय सांगतात, कशा पद्धतीने शुभेच्छा त्यांना दिल्या पाहिजेत?
अ, भावनांसाठी ना शब्द गोठले आहेत की असा देश, असा दे- आपल्या देशाला असा पंतप्रधान, असा नेता लाभणं हे आपल्या स- सगळ्यांचं सौभाग्याचं सौभाग्याची गोष्ट आहे. आणि अ, त्यांची काही शब्दांमध्ये अ, व्यक्त करणं या भावना ह्या अतिशय कठीण आहेत. आम्ही कृतकृत्य आहोत की त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमची दे- आम्हाला देशाची सेवा करण्याचं सौभाग्य लाभत आहे, समाजाची सेवा करण्याचं सौभाग्य लाभत आहे. अ, एवढंच म्हणेन की मोदीजींना निरोगी आणि शंभर वर्ष त्यांना लाभोत आणि त्यांनी देशाची सेवा निरंतर सक्षमपणे करत राहावी ही आमची त्यांच्याकडे आमची शुभेच्छा आहे.
Thank you. सोबत उत्तर पश्चिम जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्री अशोक पांडेजी आहेत. अशोक पांडेजी, अ, कालच आपल्या अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा झाला. कशा पद्धतीने हा देश वाढदिवस साजरा करतोय आणि आपल्यावर काय जबाबदारी आहे, आपल्या जिल्ह्यात कशा पद्धतीने त्यांचा वाढदिवस साजरा होतोय?
मैं उत्तर पश्चिम जिले का उपाध्यक्ष हूँ. मोदी जी का जो वाढदिवस है, एक दिन का कार्यक्रम नहीं है, ये पूरा पंद्रह दिन चलाना है. कल ब्लड डोनेशन कैंप हुआ, जहाँ पे ढाई सौ बाटल हमने रक्त जमा किया और आज मोदी जी के ऊपर जो मूवी आई है, आज यहाँ पे उसका प्रीमियर शो है. मुरजी पटेल काका ने ये सात दिन के लिए थिएटर बुक करके एक एक शो बुक करके रखा है. हर वार को एक एक दिन हम लोग देने वाले हैं. और मोदी जी ने जो काम किया है, वो कैसे जनता के बीच में जाए, कैसे वो गरीबी से उठ के आए और आज यहाँ पे पहुंचे, मुख्यमंत्री रहे, उसके बाद में प्रधानमंत्री रहे, दूसरे दूसरा टर्म उनका भी प्रधानमंत्री का चल रहा है. तो इसलिए जो मोदी जी ने काम किया है, कैसे लोगों को उसके बीच में लेके जावे, उसके लिए उसके माध्यम से, पिक्चर के माध्यम से लोगों को बताने की कोशिश कर रहे हैं हम.
आप दो शब्द में मोदी जी को शुभकामनाएं कैसे देंगे?
मोदी जी जियो हजारों साल, दिन के साल हो पचास हजार.
सोबत आहेत अंधेरीचे सगळ्यात जुने राष्ट्रीय स्वयं संघाचे कार्यकर्ते गणपत राहाडे साहेब. अ, राहाडे साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी आर एस एस साठी आपण काम करत होतात राष्ट्रीय स्वयं संघासाठी, आणि आज भारतीय जनता पार्टी सत्तेत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ही तिसरी टर्म आज पंतप्रधान म्हणून काम करतायत आणि आज त्यांचा अमृत महोत्सव पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा होतोय, कशा भावना मनात आहेत?
एक तर नरेंद्र मोदीजीला माझ्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाची शुभेच्छा. नरेंद्र मोदी हे एकोणीसशे शहाऐंशी ला हे राजकारणात आले. पहिले संघाचे प्रचारक होते आणि संघाच्या विचाराने भावलेले असे नरेंद्र मोदीजी आज देशाला पुढे घेऊन जात आहेत. दुसरी गोष्ट की जे संघाला अपेक्षित आहे, जे राष्ट्र वैभवशाली बनवायचं आहे, ते त्या दृष्टीने नरेंद्र मोदी प्रयत्न करत आहेत.
भारतीय जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो, हमारा प्रधानमंत्री कैसा हो, नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नरेंद्र मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
प्रधानमंत्री कैसा हो, प्रधानमंत्री कैसा हो, विश्व का नेता कैसा हो,
नरेंद्र मोदी जैसा हो,
विश्व का नेता कैसा हो,
नरेंद्र मोदी जैसा हो।
भारत माता की, भारत माता की, हर हर। आपल्यासोबत सन्माननीय आमदार श्री मुरजी पटेल काका आहेत, अ, अंधेरी विधानसभेचे आमदार आहेत, महायुतीचे आमदार श्री मुरजी काका पटेल. अ, आपण काय सांगाल, ज्या पद्धतीने सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा होतोय, कशा पद्धतीने हा वाढदिवस साजरा होतोय, आपण कशा पद्धतीने साजरा करताय?
सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींना अंधेरी पूर्व हा विधानसभेवरून मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मोदीजी सारखा एक देव माणूस हा देशाला भेटलाय. हा येणारा पंधरा दिवस आम्ही पाकवाडा प्रत्येक दिवशी जे समाजाना समाज हिताचे कार्य पंधरा दिवस आम्ही करणार आहे. ब्लड डोनेशन कॅम्प असतील, असं अनेक कार्यक्रम आम्ही इथे अंधेरी पूर्व विभागात केलेले आहेत. आज त्यांच्या नावाने जे एक पिक्चर आलेली आहे, हा त्यांचे शो ठेवले होते, ते आठवडेभर चालणार आहे. असं पंधरा दिवसात विविध ठिकाणी विविध कार्यक्रम जे समाज उपयोगी कार्यक्रम आहे, समाजाला ज्याची जरूरत आहे, असे पंधरा दिवस कार्यक्रम आमचे विधानसभेत आम्ही करणार आहेत. सुरुवात आम्ही कालच केलेली आहे. मोदीजी सारखा नेतृत्व हा देशाला भेटला आहे, त्याचा आम्हाला सारखा अभिमान.
Thank you.